बातमी आता चंद्रपुरातून आहे. chandrapur जिल्ह्यातील मूल गावातल्या उमा नदीच्या पुरानं काठावरील शेतीचं मोठं नुकसान केलंय. पात्र सोडून पुराचं पाणी शेतात शिरलंय. गावाच्या वेशीपर्यंत पुराचं पाणी पसरलंय आणि पाण्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. त्याबरोबरच अनेक घरातही पाणी शिरलंय. त्यामुळे स्थानिकांचे संसार हे उघड्यावर आहेत, तर काही ठिकाणी जनजीवनही पूर्णतः विस्कळीत झालंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिषेक भटपल्लीवार आपल्यासोबत आहेत. अभिषेक, आपण पाहतोय गेल्या 3 दिवसांपासून चंद्रपूरमध्ये मुसळधार असा पाऊस पडतोय आणि उमा नदीच्या पुरानं काठावरील शेती पिकांचं नुकसान झालंच आहे, शिवाय गावातही पाणी शिरलंय, त्यामुळे जनजीवनही विस्कळीत झाली आहे. सध्याची माहिती द्याल.
नक्कीच वर्षा, chandrapur जिल्ह्यामध्ये मागील 3 दिवसापासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसामुळे जिल्ह्यातील नदी नाले आणि या ज्या आहे त्या तुंब भरून वाहत आहे. त्यातच उमा नदी जे मूल शहराच्या लगत म्हणजे शहराच्या सीमेवरच्या भागामध्ये आहे, त्या उमा नदीला पूर आल्यामुळे नदीच्या काठावरती जेवढे म्हणजे शेती आहे, शेतीचं जे मोठं नुकसान झालं आहे आणि तसंच त्या नदीचं पाणीसुद्धा मूल शहरामध्ये पोहोचलेलं आहे. याचंच विकास नावाच्या युवकांनी एक ड्रोनच्या माध्यमातून त्यांनी त्याचे छायाचित्र जे आहे ते कलेक्ट केले आहे आणि ते दृश्य सध्या सोशल माध्यमावरती व्हायरल होताना दिसत आहे. जे विकासनी जे ड्रोनच्या माध्यमातून जे दृश्य कलेक्ट केले ते दृश्य जे आपण टीव्हीवर बघतच आहोत की ते किती मनमोहक आहे. ते बघतानाच त्या नदीचं जे पात्र जे आहे ज्या पद्धतीनं फुललेलं आहे हे सगळं बघून जरा धोकादायकच आहे. याच्याने चंद्रपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी आज रेड अलर्ट असल्याचे माहिती देत chandrapur शहरातील जिल्ह्यातीलच महाविद्यालय शाळा सगळ्या बंद ठेवण्याचाही निर्णय घेतलेला आहे. वर्षा.
निश्चितच अभिषेक, त्यामुळे आपण देखील आवाहन करूयात संपूर्ण चंद्रपूरकरातील नागरिकांना की गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा पडू नका. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.